मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत. माफ करा, थोडी जरा मध्ये काही कारणासाठी गॅप पडली, पण आता अगदी 1 तारखेला शेवटचा टप्पा आहे निवडणुकीचा, मतदानाचा, आणि 4 तारखेला निकाल लागणार आहे. या आधी 6 टप्पे पार पडले आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मतदान झालेलं आहे. आता फक्त 59 मतदारसंघामध्ये राहिलेलं आहे आणि प्रामुख्यानं वेगवेगळी मतं आहेत, पण वेगवेगळी मतं असली तरी दोन लोकांच्या मतांच्या बद्दल म्हणजे काय होणार, भाजपाची सत्ता येईल का, मोदी पुन्हा पंतप्रधान होतील का, या संदर्भामध्ये विविध प्रकारची चर्चा, विविध प्रकारची मतं आहेत. अजूनही ठामपणे असं कुणी म्हणायला म्हणजे असं बोलणारे फार कमी आहेत की भाजपाची सत्ता जाणार, मोदी पंतप्रधान होणार नाहीत असं सांगणारे घाबरत घाबरत बोलत आहेत. यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की प्रशांत किशोर यांनी तर चक्क म्हणजे फार परस्पर विरोधी, म्हणजे स्वतःच्याच मतामध्ये त्यांनी जे काही अनालिसिस केलं तर ते त्यांच्याबद्दल आता मोठा आरोप होत आहेत आणि ते सुपारी घेऊन करतायत अशा प्रकारचं, म्हणजे मोदीचं सरकार येणार, 300च्या वरती जाणार वगैरे असं ते म्हणतायत. आणि ते सरळ सरळ दिसते की म्हणजे त्यांच्या स्वतःच्या बोलण्यामध्येच किती विरोधाभास आहे जाणवते. त्यामुळे सुपारी त्यांनी घेतली नसेल असं काही म्हणता येत नाही. त्यांचा आधीचा एकंदरीत अनुभव आहे तो तसाच आहे असो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की योगेंद्र यादव यांनी जी काही मतं मांडली त्याही संदर्भामध्ये कधी नव्हे एवढी टीका योगेंद्र यांच्यावरती होताना दिसते. वास्तविक योगेंद्र यादव यांनी असं म्हटलं की मी फार म्हणजे तोलून मापून किंवा फार त्याला काय म्हणू अनुदारपणे किंवा असं त्याला काय म्हणू कंजूषपणा म्हणूया, कंजूशी करून मी इंडिया आघाडीच्या बाबतीत मतदान म्हणजे विचार करतोय, म्हणजे त्यांच्याबद्दल स्टेटमेंट करतोय. म्हणजे 4 जागा हरणार असतील बीजेपी वाले तर मी मोठ्या मुश्किल 3 वगैरे म्हणतोय असं, म्हणजे आकडा मी सांगितलाय एक साधारणतः. पण त्यांचं म्हणणं असं की मी फार जरा कंजूषपणे इंडिया आघाडीला फेवर म्हणजे मतदान किती मिळेल हे सांगतोय. मुख्य मुद्दा असा आहे की याच्यामध्ये योगेंद्र यादव यांच्या भूमिकेच्या बद्दल काही लोकांच्या मनात त्यांनी ज्या भूमिका त्यांनी जी हे मांडली की बाबा हे इंडिया आघाडीच्या सोबत आहेत आणि बीजेपीचं सरकार येण्याची शक्यता वर्तवत आहेत, म्हणजे आहेच ना जवळपास. त्यांचं म्हणणं असं होतं की बा 465 पर्यंत इंडिया आपले NDA ही आघाडी जाईल, म्हणजे भाजपाची आघाडी जाईल, किंवा आपल्या 250च्या जवळपास, 240 ते 250च्या जवळपास बीजेपीचे खासदार येतील वगैरे वगैरे असं. तर ते कन्फ्युजन क्रिएट करणारच सगळं आहे, मी ते पाहिलेलं आहे आणि मला त्याबद्दल माझं एक मत आहे. मी यासाठी दोन हे बघा, हे सगळे अंदाज आहेत. मी काही ग्राउंडवरती किंवा देशामध्ये फिरत नाही आहे, मी काही तसा पत्रकार नाही आहे प्रामुख्यानं.
पण महत्वाची गोष्ट की माझा जो सामाजिक अंदाज आहे आणि राजकीय कार्यकर्ता असल्यामुळे किंवा राजकारणामध्ये काम केलं असल्यामुळे किंवा राजकारणाची बऱ्यापैकी थोडीशी प्रत्यक्ष त्यात राहून अनुभव घेतला असल्यामुळे माझी काही मतं आहेत किंवा मला जी हवा दिसते साधारणतः मी 1.75 वर्षापूर्वी म्हणजे 20 महिन्यापूर्वीचे माझे व्हिडिओ आहेत याच आपल्या Rashtra Maharashtraवरती, की त्यावेळेस म्हटलं होतं की भारतीय जनता पार्टीच्या पतनासाठी मोदी जबाबदार ठरतील का? आता ते मात्र तसंच झालेलं आहे. हे 20 वर्षापूर्वी जेव्हा मोदी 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 सुरू होतं तेव्हा 20 महिन्यापूर्वी मोदी मोदी सुरू होतं. त्याच्या आधी राहुल गांधींची पदयात्रा झाल्यानंतर राहुल गांधी यांच्या हे एक देशातले मोठे नेते असे म्हणून समोर येतील आणि त्यांच्या नेतृत्वात युवकांची नवी पिढी राजकारणामध्ये पुढे येईल असंही मी बोललो होतो ते 18 महिन्यापूर्वी. तेवढ्यात 1-2 दिवसाच्या मागे पुढचेच ते म्हणजे बुद्ध, महात्मा गांधी आणि राहुल गांधी असा एक व्हिडिओ होता. महत्वाची गोष्ट कशी आहे की आता ते सगळ्या गोष्टी खऱ्या ठरताना दिसत आहेत आणि भाजपा म्हणा किंवा भाजपापेक्षा मोदी विरुद्ध संघ, मोहन भागवत अशी लढाई सुरू होणार अनिवार्य आहे हे मी 13 पासून बोलत आहे. त्याच्यानंतर अनेक याच्यामध्ये बोलत आलेलो आहे, पण अलीकडे अगदी 6 महिने वगैरे तेव्हा कुणीही विश्वास ठेवत नव्हता. महत्वाच्या चॅनलवरती मी बोललो, युट्यूब चॅनलवरती अर्थातच, की महत्वाच्या चॅनलवरती बोललो तेव्हाही कोणी विश्वास ठेवायला तयार नव्हते. मोठे मोठे पत्रकार होते त्यामध्ये, त्यांचाही विश्वास बसत नव्हता. पण आता तर ते स्पष्ट झालेलं आहे की जेव्हा JP Nadda म्हणजे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले JP Nadda जेव्हा म्हणतात की संघाला आमची गरज नाही, आम्ही आता मोठे झालेलो आहोत, आता आम्ही समर्थ झालेलो आहोत, आता आम्हाला तुमची गरज नाही आहे, तुम्ही पाय पुसण्यासारखे होते, आता आम्ही ते फेकून दिलं पाय पुसणं, इतक्या तुच्छतेनं संघाच्या बद्दल बोलण्याची हिंमत ते करतात. याचा अर्थ मोदी आणि संघ यांच्यामध्ये भांडणं किती विकोपाला गेलेली आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. याच्यावरूनही जर आपण हेही जर आपल्याला समजत नसेल तर मग आपल्याला केवळ आकडेवारीने याच्या पलीकडे काही समजत नाही. हे अनालिसिस सगळं याचे लक्षणं काय आहेत, एवढ्यापर्यंत का गेलं हे सगळं भांडण, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माझं मत असं आहे की या 4 तारखेला देशाच्या दृष्टीने, 4 तारखेला देशाच्या दृष्टीने एक सुनामी येते आहे. ती सुनामी कुणाच्या बाजूची असेल तर मला असं वाटते ती मोदीच्या विरोधामधली लाट आहे. पुन्हा एक गोष्ट मला प्रकर्षानं जाणवली की मोठे अभ्यासक आहेत, मोठे संपादक आहेत, माझा अनुभव फार तोकडा आहे त्याबद्दल, त्यांच्याबद्दल आदर बाळगूनच मी सगळं बोलतो आहे की कुणी लाट आहे असं बोलत नाही. मोदी विरोधात बुवा प्रचंड लाट आहे असं तर प्रचंड तर म्हणतच नाही, पण लाट आहे असं म्हणण्याचा फारसा कुणाचा म्हणजे योगेंद्र यादव सुद्धा म्हणाले की अगर लहर ये हो जाती असं कुठे, आता निवडणुका झाल्या यार, आता सगळे वोटिंग झालेलं आहे सगळं, आता कुठे लाटेचा तुम्ही शोध घेता. मुख्य माझं मत असं आहे उलट ह्या लोकांना ते कळलेलं नाही आहे असं नम्रपणे सांगतो, म्हणजे मला जे काही थोडंसं समजते सामाजिक आणि राजकीय या अंगानं, तर मी जनतेचा मूड जो समजतो त्यावरून मी सांगतो की ही मोदीच्या विरोधातली प्रचंड अशी लाट आहे, मोदीच्या विरोधातली, हे लक्षात घ्या आपण. आणि मोदी मग कोणत्या पक्षाचे आहेत? भाजपाचे आहेत. भाजपाला जर जास्त मतं मिळाली आणि भाजपाचे खासदार जर 272च्या वरती गेले तर मोदीच पुन्हा पंतप्रधान होणार हे स्पष्ट आहे. आणि म्हणून जर मोदीच्या विरोधामध्ये लाट आहे याचा अर्थ मोदी कुठल्याही परिस्थितीत देशामध्ये मधल्या कोणत्याही पक्षाला नको आहे, मोदी कोणत्याही पक्षाला नको आहेत हे आपण लक्षात घ्या. पण आपण पक्षांचं सोडा. आणि त्यामुळे नितीश कुमारांनी ऐन वेळेवरती इंडिया आघाडीसोबत धोकेबाजी करून, गद्दारी करून, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून सुद्धा नुकसान नितीश कुमारांचं झालं, नुकसान बीजेपीचं झालं, नुकसान मोदींचं झालं, इंडिया आघाडीचं नुकसान झालेलं नाही. उलट हे सगळे जे लोक आहेत न बोलता प्रचंड आत्मीयतेनं, प्रचंड विश्वासानं एकत्र आलेले आहेत. आणि त्यामुळे मी सांगतो एक गोष्ट पुन्हा महत्वाची, या मोदींच्या विरोधात लाट आहे असं मी का म्हणतो, एकतर काय की दिसत नाही, बोलत नसतील लोक, हे मान्य आहे मला, बाहेर बोलत नसतील हे मला मान्य आहे, कारण मोदींची दहशत आहे, अमित शहा यांची दहशत आहे. अमित शहा यांचा रेकॉर्ड काही वेगळा सांगण्याची गरज नाही आहे. तिकडे त्यांच्या भरवशावरती अंधभक्तांची दहशत जी होती ती आता कमी झाली मोठ्या प्रमाणामध्ये, तरी सुद्धा या लोकांची दहशत, मग न्यायव्यवस्थेवरती दहशत, तर त्यांची इलेक्शन कमिशन जे आहे त्याच्यावरती दहशत, ते तर पाळीव इलेक्शन कमिशन वगैरे तर पाळीव याच्यासारखंच वागते आहे ना ते सगळं, ते जे कोणी त्यांना Z+ security वगैरे दिलेली आहे ते सगळे अक्षरशः ते केविलवाणे, म्हणजे लाज वाटते या लोकांची की किती किती देशाशी गद्दारी, किती बेशरमपणा करणार, केवढी गद्दारी करणार, काय तुम्हाला पैसा बिसा काय हे होईल मला वाटते. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये एवढा स्वार्थ जो तुमचा सुरू आहे, तर त्या सगळ्या ह्याच्यातून, आणि म्हणून गंमत कशी आहे की मग यांच्या विरोधामध्ये कोण आहेत याच्यात मी सांगतो तुम्हाला, मोठा जो फॅक्टर आहे मोदीच्या विरोधामध्ये RSS तर विरोधात गेलेला आहे, स्पष्ट आहे, RSS विरोधात गेलेला आहे, म्हणजे त्यांचेच माणसं, घरातलेच माणसं त्यांच्या विरोधात गेलेले आहेत, त्यांच्या विरोधात आमदार गेलेले आहेत, अनेक मंत्री गेलेले आहेत, त्यांच्या विरोधामध्ये खासदार आहेत, म्हणजे येण्यापुरते तेवढं असेल पण बाकीच्या ठिकाणी, म्हणून मोदी कुठल्याही परिस्थितीत येता कामा नये हे महत्वाचं. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती आहे, दोन फॅक्टर महत्वाचे आहेत की ही घटना बदलणार हे जर म्हटलं तर घटना बदलण्याच्या गोष्टी आधी व्हायच्या, घटना बदलणार, घटना बदलणार वगैरे वगैरे, लोकांनी फारसं काही ते सिरियसली घेतलं नव्हतं. पण आता 400 जागा पाहिजे आणि मग घटना बदलणार, तर घटना बदलणार म्हणजे काय, तर त्यांनी घटना मोडतोड करून ठेवलेली आहे. घटना आता प्रत्यक्षात जर विचार केला ना तर तशी तशी अगदी पंगू करून ठेवलेली आहे, इम्प्लिमेंटेशन त्याच्याप्रमाणे होत नाही हे आपल्याला माहिती आहे. पण घटना बदलणार म्हटल्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा फटका कोणता, जनतेमध्ये कोणता मेसेज गेला की आरक्षण संपणार. आरक्षण संपणार म्हटलं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मोठा घटक जो आहे SC समाज जो आहे, रिझर्व्ह याच्यामधला जो आहे, तर त्या समाजाचं आरक्षण जाणार हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. मग त्यांनी ते पासवानचा पोरगा कुठे आहे ना, तो आठवले कुठे आहे ना, मायावती कुठे आहेत आणि प्रकाश आंबेडकर कुठे आहेत, आणखी कोणते कोणते नेते कुठे आहेत, याचा विचार यावेळेस लोक करत नाही हे मी तुम्हाला सांगतो. हे लक्षण आहे, हे स्पष्ट आहे, हे स्पष्ट आहे. त्यांचे त्यांचे नेते सुद्धा, कार्यकर्ते सुद्धा त्यांना विचारत नाही, न विचारता काही स्पष्टपणे नम्रपणे त्यांना माफी मागतात की आम्हाला यावेळेस तरी तुम्ही जरा आमच्यावर काही हे आणू नका, आम्हाला मोकळं सोडा. पण जे काही न बोलता सुद्धा ते त्यांच्या विरोधामध्ये जाणार की कुठल्याही परिस्थितीमध्ये घटना म्हणजे आरक्षण वाचलं पाहिजे, आरक्षण वाचलं पाहिजे. आणि हा जो रिझर्व्ह SC समाज जो आहे तो आणि एक मोठ्या प्रमाणामधला मुस्लिम समाज, या दोघांची संख्या कमीत कमी 25% होते. याचा अर्थ हे सगळेचे सगळे काही पूर्वी बीजेपीकडे होते असं मी म्हणत नाही आहे. बीजेपीला काही प्रमाणात गेले होते याच्याबद्दल दुमत नाही. मुस्लिम कमी गेले असतील, SC समाजाचं बऱ्यापैकी मतदान गेलं असेल त्यांना. आणि मात्र हे काँग्रेसच्या विरोधामध्ये मोठा जो वर्ग, मोठा जो हिस्सा होता तो काँग्रेसच्या विरोधातही होता, SC आणि मुस्लिम मताचा. म्हणजे युपीचा विचार केला, महाराष्ट्रामध्ये मोठी मतं प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडीला मिळाली होती. गेल्या लोकसभेला 7% जवळपास 7% मतं मिळाली होती. ही छोटी संख्या होत नाही आणि म्हणून महत्वाची गोष्ट. पण यातली जी काही विरोधातच होती किंवा जी काँग्रेसला मिळतच नव्हती त्यातली मी सांगतो 90% मतं काँग्रेसला मिळणार. जी काँग्रेसला म्हणजे इंडिया आघाडीला, काँग्रेस प्रणित आघाडीला, म्हणजे मागच्या वेळेस जी मिळाली नव्हती ती यावेळेस त्यातली 90% मतं मुस्लिम आणि SC मधली डेफिनेटली मी सांगतो तुम्हाला जी मिळाली नव्हती काँग्रेसला ती यांच्याकडे जाणार. त्यातला एक पुन्हा यात एक महत्वाचा एक फरक आहे पुन्हा SC मतामध्ये. काही दलित हिंदू स्वतःला हिंदू समजतात काही, तर ते दलित हिंदू किंवा मागासवर्गीय हिंदू म्हणून जे SC Hindu वगैरे जे काय असेल ते म्हणतात, तर त्यातला जो वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपीकडे होता. त्यातही अस्वस्थता आहे, कारण आरक्षण हा त्यांच्यासाठी सर्वात मोठा जगण्याचा आधार आहे. त्यांच्या जीवनाचं सत्व हिरावून घेतल्यासारखं होणार. आरक्षण गेलं म्हणजे हे संपले अशी अवस्था त्यांच्या मनामध्ये सामाजिकदृष्ट्या निर्माण होणार. कारण बीजेपीचं सरकार आलं म्हणजे ते कुणाला पुन्हा ते पेशवाईच्या काळात आपल्या मनुस्मृतीच्या काळामध्ये घेऊन जाणार, याच्याबद्दल दुमत नाही आहे. आणि त्याच्यामुळे हा जो समाज आहे बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या एकंदरीत नेतृत्वामुळे किंवा त्यांच्यामुळे जे काही जनतेमध्ये जागृती झाली त्याच्यामुळे तो अलर्ट आहे आपल्या हक्काबद्दल. आणि म्हणून त्याचा परिणाम, आरक्षणाचा परिणाम सगळ्यात मोठा होणार. म्हणून 90% मत डेफिनेटली जो उमेदवार बीजेपीला हरवण्याच्या परिस्थितीमध्ये असेल आणि तो म्हणजे बीजेपीकडे जाणार नाही अशी शक्यता असेल त्यांचा पक्ष, तो त्या अशा विरोधातल्या उमेदवाराला हे मतदान करणार, याच्यात दुमत नाही. मुस्लिमांची मतं ती तर 90% 95% मतं मुस्लिमांची यावेळेस, अर्थात ती काही तिकडे गेली असतील आधी, पण आता 95% मतं मुस्लिमांची इकडे इंडिया आघाडीला जाणार. आणखी एक महत्वाचा फॅक्टर असा आहे की आदिवासी मतं जी प्रामुख्यानं ओबीसीकडे होती बऱ्याच प्रमाणात, सॉरी बीजेपीकडे होती मोठ्या प्रमाणामध्ये, ती सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे त्यांच्यात एवढी जागृती आली नसेल SC समाजा एवढी, पण तरीही मी डेफिनेटली सांगतो की त्यातला मोठा हिस्सा आदिवासी मतांचा तो सुद्धा घटना बदलणार म्हणजे आमचं आरक्षण जाणार या भीतीपोटी आणि या जागृतीमुळे मोदींच्या विरोधामध्ये उभा राहणार ठामपणे. मोदींनी किती नाटकं करो, मैं ओबीसी के आरक्षण को ये नहीं करूंगा, जब तक जान है तब तक, ये फालतू बकवास आता मोदीचा कोणी ऐकत नाही. या देशामध्ये नव्हे जगाच्या इतिहासामध्ये इतका असा खोटारडा पंतप्रधान, खोटारडा प्रधानमंत्री इतिहासात झाला नाही. एक आज काय बोलतो, सकाळी उगेच म्हणतो की हिंदू मुस्लिम कधी करत नाही, लगेच पुन्हा ते गरळ ओकतो. त्याच्यामुळे या लोकांच्या बद्दल आणि संपूर्ण यांच्याबद्दल अविश्वासच निर्माण झालेला आहे, विश्वास कोणी ठेवणारच नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये यांनी काही नाटकं केली, ते आता बाकीचे किस्से तर माहित आहे, मंगळसूत्र घेऊन जातील काय, म्हशी घेऊन जातील काय, मंदिरं तोडतील काय, काय काय त्यांचे नाटकं, आणि ते पुण्य काय ना पाप काय, जसं काही यांच्या भाजपाच्या बापाच्या भरोश्यावरच हे लोकांना ते 5 किलो अनाज देतात. अरे हा काँग्रेसचा कार्यक्रम होता यार, हे काँग्रेसने लावलेला कार्यक्रम आहे. पण काय चोर दरोडेखोरांना काय स्वतःची कमाई करत नाही, लुटायचं असते. आणि लुटायचं थोडंसं वाटलं की ते आमच्याच बापानं वाटलं, आमच्याच बापानं कमाई करून आणली, आमच्याच बापाच्या घरचं आहे, आमच्याच सातबारावरती तुमचा आमचा सातबारा आमच्या बापाचा सातबारा तुमच्या नावावर करतो, अशा प्रकारच्या बढाया मारण्यामध्ये संघ आणि भाजपाचे लोक आहेत. अर्थात त्याच्यामध्ये सगळेच असे बदमाश आहेत असं मी म्हणणार नाही, काही प्रमाणात, थोड्या प्रमाणात बरे सुद्धा आहेत. पण मोदींनी त्याचा कळस केला की नीचपणा राजकारणामध्ये कसा केला जातो याचं जातीवंत मूर्तिमंत उदाहरण हे मोदी आणि त्यांच्या सोबतीला शहा यांनी तर दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे जनतेच्या हे लक्षात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे बघा आता SC समाज त्यांच्या विरोधात, मुस्लिम समाज त्यांच्या विरोधात, आदिवासी मधला मोठा वर्ग त्यांच्या विरोधामध्ये, तिकडे राजपूत विरोधामध्ये, इकडे मराठ्यांचा एक मोठा वर्ग विरोधामध्ये, युवकांच्या बाबतीमध्ये युवक तर मोठ्या प्रमाणात नाराज आहेत, शेतकरी यांच्या विरोधामध्ये आणि अनेक युवक यांच्या प्रामुख्याने युवकांशी मी जेव्हा बोललो, नवा मतदार जो आहे, नव्यानं मतदान करणारा पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा, तो म्हणाला की त्यातले 80% युवक यांच्या विरोधात आहेत. महिलांचं काही सांगता येत नाही, पण त्याही बऱ्याच प्रमाणामध्ये महिला सुद्धा बदलत आहेत. म्हणजे कारण वातावरण पाहिलं आजूबाजूचं की ते बदलणार नसते, त्याचा परिणाम होतोच. एवढंच आहे की तो जो वर्ग आहे तो बोलत नाही, सांगत नाही तुम्हाला, कारण मग धर्माचा पगडा, थोडासा मंदिराचा पगडा, मग मोदीजी अवतार वगैरे वगैरे असले फालतू अवतार, हा आसारामचा हा नवा अवतार. तर कसं आहे की या अशा फालतू गोष्टींना कुणीही आता मोदींच्या बोलणार नाही.
आणि देशाला माहित आहे. आणि फार कशाला, संघामधल्या लोकांना वाटते की पहिले हा गेला पाहिजे, हा माणूस गेला पाहिजे, ही विकृती गेली पाहिजे. विरोधातल्या प्रत्येक माणसाला वाटते की हा माणूस जर पुन्हा आला, संघाच्या मोहन भागवतांना वाटत असेल की हा जर पुन्हा, यावर मी लिहिलेलं आहे, माझे व्हिडिओ आहेत आधी 1-2 वर्ष 3 वर्षापासूनचे लेख आहेत माझे, पण मोहन भागवतांना हे माहिती, आणि ज्या नेत्याला असं वाटत असेल की मी याच्या जवळ गेल्यामुळे मोदी मला काहीतरी फार प्रेमानं हे करतील, वागवतील वगैरे, तर हे असं ज्याच्या मनात असेल त्याच्यासारखा बिनडोक माणूस नाही, हे स्पष्टपणे बोलावं लागेल. माफ करा, शब्द कठोर वाटेल, पण जो या देशाचं वाटोळं करायला निघालेला आहे त्या माणसाची लायकी आणि त्या माणसाच्या बद्दल बोललंच पाहिजे. तुका म्हणे ऐशा नरा मोजून माराव्या पैजारा. तुकाराम महाराज म्हणतात की असे बदमाश माणसं असतील, असे विकृत असतील, समाजाचं विघटन करणारे लोक असतील, समाजामध्ये झगडे लावणारे लोक असतील, तर पायामधली वाहन काढा आणि याच्या डोक्यावरती हाणा. असं संत तुकारामासारखे महाराज, संत तुकारामासारखे जर बोलायला लागले तर मग आपण तर सामान्य माणसं आहोत. हा देश वाचला पाहिजे, या देशाचं संविधान म्हणजे समता वाचली पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे, समता वाचली पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे, माणुसकी वाचली पाहिजे, सर्व धर्म समभावाचं वातावरण जे आहे या देशामध्ये, बंधुभावाचं वातावरण आहे, ते राहिलं पाहिजे जिवंत. आणि म्हणून याच्यासाठी संपूर्ण देश कुछ भी करो मोदी को हटाओ हेच महत्वाचं आहे. आणि म्हणून माझ्या मते या देशामध्ये 4 तारखेच्या मतपेट्या जेव्हा उघडायला लागतील, मशीन जेव्हा उघडायला लागतील, तेव्हा प्रचंड सुनामी आलेली असेल. याच्यात मोदीच्या विरोधातली ती आहे, शहाच्या विरोधातली आहे, यांच्या आगाऊपणाच्या विरोधातली आहे, यांच्या हिंसात्मक आणि पाशवी अत्याचाराच्या विरोधामधली आहे यांच्या. आणि म्हणून पण एका गोष्टीची शक्यता आहे, ज्याप्रमाणे निवडणूक आयोग फितूर झाला, हाडकं पाहून त्यांचे पाय चाटायला लागलेला आहे, न्यायव्यवस्थेमध्येही बऱ्याच गडबडी झालेल्या आहेत, काही अधिकारी त्यांच्या बाजूने आहेत, पत्रकार तर आता राहुल गांधींनी चांगला शब्द वापरला की चमचे पत्रकार, गोदी मीडियापेक्षा पुढचा शब्द आता असा आहे की चमचे पत्रकार जे आहेत अनेक आहेत, अर्थात तेही जर आता थोडेसे बदललेले दिसतात, पण चमचे हे चमचेच असतात. आणि काही आता मोदींनी जे काही निर्णय घेतले, काही बदल्या केल्या, काल ऑफिसमध्ये बसले, त्यांनी प्रचार थांबवून ते पूर्ण दिवस भर ऑफिसमध्ये बसले, तर त्याच्यामध्ये यांच्या ते मिलिटरीच्या प्रमुखाला त्यांनी एक्सटेन्शन दिलेलं आहे, संसदेच्या समोरची संसदेची सुरक्षा बदलली, सुरक्षा व्यवस्था बदललेली आहे. तर हे लक्षण काही चांगलं नाही, म्हणजे सरकार येणार नाही असं दिसते, पण अशा वेळेस काहीतरी गोंधळ करायचा, काहीतरी गडबड करायची आणि शहाच्या, कारण शहाचं डोकं कसं चालत असेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आणि म्हणून कारण बीजेपीमध्ये आतंकवाद्यांना सुद्धा तिकीटं देऊन त्यांचा सन्मान संसदेमध्ये पाठवणं हा त्यांचा इतिहास आहे, ते काही सांगण्याची गरज नाही वेगळं. आणि म्हणून असं जरी असलं तरी मी तुम्हाला सांगतो की या देशामध्ये लाट आहे. आणि जर निवडणूक काउंटिंगमध्ये जर काही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी, निवडणूक अधिकाऱ्यांनी बेईमानी केली नाही, देशाशी गद्दारी केली नाही, शेण खाल्लं नाही, तर मी तुम्हाला सांगतो की मोदींचं जाणं निश्चित आहे. मोदी 200च्या खाली तर 100% येणार, याच्याबद्दल वादच नाही. पण मला तर असं वाटते की एखाद्या वेळेस ते 150च्या सुद्धा खाली जाऊ शकतात, अशा प्रकारचं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये किती येतील? 48 पैकी 10 सुद्धा बीजेपीच्या येत नाही अशी परिस्थिती आहे. उत्तर प्रदेशामध्ये 30-35 जागा जर बीजेपीच्या आल्या तर नशीब समजा त्यांचं. हे अनेक राज्य आहे, हे पुन्हा पुन्हा त्याच्यावर येतात, त्यामुळे पुन्हा त्याबद्दल बोलणार नाही. पण जर या लोकांनी, ह्या व्यवस्थांनी मोदींना साथ दिली, या व्यवस्थांनी समजा शहाला साथ दिली, तर या देशामध्ये अराजक माजवण्याची तयारी यांची आहे. कारण मिलिटरी तिथे म्हणजे त्यांनी संसद भवनाची सिक्युरिटी बदलण्याची गरज काय होती? काहीतरी यांच्या मनात पाप आहे, काहीतरी यांच्या मनात पाप आहे आणि त्यामुळे त्या दृष्टीनं आपण तयार राहिलं पाहिजे. असं जर झालं तर श्रीलंका होण्याची शक्यता म्हणजे श्रीलंकेमध्ये जे झालं ते इथेही होण्याची शक्यता आहे. पण दुसरी शक्यता आणि दुसरी एक समाधानाची बाब अशी आहे की हा देश काही श्रीलंका नव्हे किंवा यांना मणिपूर साधं एक छोटंसं मणिपूर सांभाळता आलं नाही तर हे देश सांभाळण्याची वगैरे यांची लायकी नाही आहे, यांची अवकातच नाही आहे. आणि पुन्हा सांगतो की संघ आता यांच्या विरोधात उभा राहिल्यामुळे तसेही हे कंडम झालेले आहेत. मोदीच्या बाजूने कुणी नाही आहे, युपीचे बीजेपीचे नेते नाही, राजस्थानमध्ये नाही, मध्य प्रदेशाचे नेते नाही आहेत, तिकडे तेलंगणामधले नाही आहे, कर्नाटकामधले नाही आहे, महाराष्ट्रामधले समजा फडणवीस वगैरे असतील आहे, ते गडकरी नाही आहेत. त्याच्यामुळे आणि मोठ्या मोठ्या विविध राज्यामध्ये जर आपण पाहाल तर यांच्या बाजूने कोणी नाही आहे, हे एकटे पडलेले आहेत. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आपल्याला सावध राहायचं आहे, शेवटच्या मतदानाचा टप्पा आहे. पण या देशामध्ये 4 तारखेला सुनामी येण्याची म्हणजे मोदीच्या विरोधातली सुनामी आहेच, प्रचंड मोठी लाट आहे, अशी पडझड झालेली असेल की आपण कल्पना सुद्धा केलेली नाही. आणि मला तरी वाटते हे 150च्या खाली सुद्धा जाऊ शकतात डेफिनेटली, पण ते आपण बघूया. जर यांनी काही बरं वाईट करण्याचा प्रयत्न केला तर आपण सावध राहूया, तयारीत राहूया. सत्याग्रह असो, शांततेच्या मार्गानेच आपल्याला पुढे जाणार आहे. बाकी सगळ्या व्यवस्था यांनी खतम करून टाकलेल्या आहे. आता एक गांधीजींचाच मार्ग आपल्या जवळ शिल्लक आहे आणि त्यामुळे त्याच मार्गावरती आपण पुन्हा आलेलो आहोत. राहुल गांधींच्यामुळे म्हणा किंवा शेतकऱ्यांनी जे आंदोलन केलं, एवढे 750 लोकांना मारून टाकलं या लोकांनी एक प्रकारे अप्रत्यक्षपणे, पण तरी शेतकरी गांधींच्या मार्गावर ठाम राहिले आणि तोच मार्ग, शांतीचाच मार्ग, बुद्धाचाच मार्ग आपल्याला तारून नेणार आहे. त्याच्यासाठी तयार राहा. 4 तारखेच्या सुनामीची आपण वाट पाहूया, ती देशाच्या विरोधात जाणार नाही अशी अपेक्षा करतो मी. आणि मोदींचा अध्याय या ठिकाणी म्हणजे सत्तेमधला अध्याय संपलेला आहे अशी जवळपास परिस्थिती आहे, तसं व्हावं असं वाटते. जरा व्हिडिओ लांबला, विषय थोडासा वेगळा असल्यामुळे तरी लांबला तरी जरा सांभाळून घ्या आणि पुन्हा भेटत राहू. इथेच थांबतो. धन्यवाद.